श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या 49व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलताना चेअरमन अभिजीत आबा पाटील म्हणाले, इतर कारखान्याच्या तुलनेत 2 रुपये अधिक दर देणारा कारखाना म्हणून विठ्ठल कारखान्याची ओळख सर्वत्र आहे. विरोधकांचा खरपूस समाचार घेताना चेअरमन अभिजीत आबा पाटील पुढे काय म्हणाले पहा.
ऑक्टोबरला ऊस तोडला आणि 15 नोव्हेंबरला तोडला तर कवळा येणार का नाही? 15 नोव्हेंबरला पक्व होणार का नाही? 1% तर रिकव्हरी वाढेल का नाही? झाली 360, 3000 दिलं 360 झालं, आता 140 मला गोळा करता येत नाही. तर हे काय सांगते ती तीच कळत नाही. देऊ शकतो नाही 3.5? अहो द्यायचं सांगा ना. माझं मला तर असं वाटलं होतं आता आपण 3.5 म्हणल्यावर ही म्हणती ती 4000, 5000, 8000 काय म्हणलीच नाही ती. ती काय म्हणली 1 रुपया. बरं माझं म्हणणं तुम्ही एक ना, आमचं 2 रुपये तुमच्यापेक्षा जास्त. रेसच खेळायची आहे ना. आपली भूमिका 2 रुपये शेतकऱ्याला मिळाले पाहिजे. साधं गणित आहे बा.